नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट होणारे असे साबुदाण्याचे आप्पे किंवा त्याला आपण साबुदाणा वडा देखील म्हणू शकतो, तर ते बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते एक वाटी साबुदाणा भिजून घेतलेला होता, दोन ते तीन तास तो घेतलेला आहे. दोन ते तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून ते किसून घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून एक अर्धा इंच आलं मी किसून घेतलेलं आहे. एक चमचा जिरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि भरपूर यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. तर यातले जर काही जिन्नस तुम्ही उपवासाला खात नसाल, उदाहरणार्थ आलं किंवा कोथिंबीर किंवा जिरे तुम्ही उपवासाला चालत नसेल तर ते स्किप केले तरीही चालणार आहेत. तर हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित बाइंडिंग करून घ्यायचं आहे. छान असं हे एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. तर अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर बहुतेक वेळा आपण साबुदाणा वडा वगैरे बनवतो, पण ते आपण डीप फ्राय केल्यामुळे भरपूर असा ऑइली किंवा तेलकट पदार्थ तयार होतो. तर हे अगदी आपण एक ते दोन चमचे तेल वापरून आपण हा पदार्थ तयार करणार आहोत. तर हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्याचे अशा पद्धतीने मध्यम आकाराचे किंवा तुम्हाला आवडतील तशा आकाराचे तुम्ही हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत सुरुवातीला. तर अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. एक दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही हे साबुदाण्याचे वडे किंवा तुम्ही याला आप्पे देखील म्हणू शकता ते बनणार आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे जे सर्व गोळे आहेत मिश्रणाचे बनवून घेतलेले आहेत आणि आप्पे पात्र मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती आपल्याला आप्पे पत्र ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आणखी थोडं थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ आपण बनवत आहोत. अगदी एक ते दोन चमचेच तेल आपण इथे वापरणार आहे. तर हे पहा, आप्पे पात्र मी चांगलं व्यवस्थित आधीच गरम करून घेतलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला हे जे आपण गोळे तयार केले होते ते एक एक गोळा यामध्ये आप्पे पात्रामध्ये आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. जर फास्ट गॅस ठेवला तर हे जे आपण वडे तयार करतो ते जळू शकतात. त्यामुळे अगदी मध्यम आचेवरती आपल्याला हे जे आप्पे आहेत किंवा जे वडे आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. तर हे सर्व वडे मी टाकलेले आहेत. आता यावरती झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे जे आप्पे आपण टाकलेले आहेत, वडे टाकलेले आहेत ते छान असे शिजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, एका बाजूने छान असे हे झालेले आहेत. आता आपण परतून घेणार आहोत. तर सर्व बाजूने आपल्याला हे जे आप्पे आहेत ते छान असे शेकून घ्यायचे आहेत. तर कमीत कमी तेलामध्ये आपण हा पदार्थ बनवत आहोत. तर तुम्ही पाहू शकता छान असा खरपूस रंग याला आलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे आणि खायला देखील फारच अप्रतिम असे हे आप्पे लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी घाईच्या गडबडीच्या वेळेस आपण बहुतेक वेळा आपण साबुदाणा भिजून त्याची खिचडी वगैरे करतो, पण तेच तेच उपवासाचे पदार्थ जर तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा पदार्थ एकदा नक्की करून पहा. खायला फारच अप्रतिम असा लागतो.
आणि त्याचबरोबर हा आपण कमीत कमी तेलामध्ये बनवलेला आहे. तर यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनिटे हे जे आप्पे आहेत ते छान असे भाजून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आप्पे आपले मस्त हे तयार झालेले आहेत, अगदी वरतून क्रिस्पी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे जे आप्पे आहेत ते काढून घेतलेले आहेत. तर हे आप्पे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा कुठलीही उपवासाची चटणी असेल त्याबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम असे हे आप्पे लागतात. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली त्याचा मला अभिप्राय कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.